गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून स्वयं शिक्षा फाउंडेशनच्या वतीनं 51 हजार लाडूंचं विविध मंदिरातून वाटप करण्यात आलं. या उपक्रमाबद्दल भाविकातून समाधान व्यक्त करण्यात आलं.
सामाजिक बांधिलकीतून सामाजिकसह विविध क्षेत्रात नावलौकिक असलेल्या स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे संस्थापक सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त जुळे सोलापूर आणि दक्षिण तालुक्यातील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या भक्तांना 51 हजार बेसन लाडूंचा प्रसाद वाटप करण्यात आला. यामुळे भाविकांनी समाधान व्यक्त केलं. गुरुपौर्णिमेनिमित्त फाउंडेशनच्या वतीनं श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये दर्शनास आलेल्या भाविकांना शुद्ध तुपातील बेसनाचे लाडू देण्यात आले. नेटक्या पद्धतीनं विविध मंदिरांच्या ठिकाणी धार्मिक वातावरणात हा उपक्रम पार पडला.
चला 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 पुढे. स्वरूपात देतो, ते वाटून देतो. आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनतर्फे दक्षिण सोलापूर तालुक्यातील 52 गावांमध्ये आणि जुळे सोलापूर भागातील साधारणपणे 20 मंदिरांमध्ये 51 हजार लाडूचे वाटप करण्यात आलेले आहे आणि यासाठी आम्ही सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन सगळ्या मंदिरांमध्ये 51 हजार लाडूचे वाटप करण्यात आलेले आहे. तरी स्वामी भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे संस्थापक सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते बेलाटी येथील बाळूमामा मंदिर, देगाव येथील वानकर वस्ती, सुंदरमनगर, जुळे सोलापूर स्वामी समर्थ मंदिर, आसरा चौक गजानन महाराज मंदिर, सोरेगाव, माळकवठे, मंद्रुप, 13 मैल येथील मंदिरांमध्ये बेसन लाडूंचा प्रसाद वाटप करण्यात आला.